छत्रपती संभाजीनगर ते फुलंब्री महामार्गावरील शहराच्या जवळ बस आणि दुचाकीच्या अपघातात दोन तरुण हे सुदैवाने बचावल्याची घटना घडली आहे. पाहुयात.
याबाबत अधिक माहिती अशी की बसच्या चारही टायरच्या मधून दुचाकीवरील दोघेजण बसच्या खालून निघून गेल्याने सुदैवाने बचावले आहेत. देव त्याला कोण मारी असंच या तरुणांच्या बाबतीत घडलं आहे. कडुबा रामराव जाधव, राहुल शेषराव जाधव असं अपघातात जखमी झालेल्या तरुणांची नावे आहेत. मलकापूर आगाराची बस प्रवासी घेऊन छत्रपती संभाजीनगरकडून फुलंब्रीकडे येत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शासकीय विश्रामगृहाच्या परिसरामध्ये मोटरसायकल दुभाजकातून निघून बसमध्ये अडकली. बस आणि दुचाकीचा अपघात झाल्यानंतर दुचाकी बाजूला फेकल्या गेली तर दुचाकीवरील कडुबा रामराव जाधव आणि राहुल शेषराव जाधव हे दोघेजण बसच्या चारही टायरच्या मधून निघून गेले. या अपघातात जखमी झालेले दोनही तरुण आई वडिलांना एकुलते एक आहे. मात्र दोघांच्या पाठीला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना महात्मा फुले क्रीडा रुग्णवाहिका चालक विजय देवमाळी यांनी फुलंब्री येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून दोघांनाही छत्रपती संभाजीनगर येथे पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.